किचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल एकाच ठिकाणी सिनेमा रेस्टॉरंट्स नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर फॉर्च्यून स्काय सिटी रेसिडेन्शियल फ्लॅट्स आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता उत्तम प्रकाश टॉकीज चांदणी चौकाजवळ मनोरंजन खरेदी आणि कोल्हापुरातील एल सीबीचा धमाका जिल्ह्यातील सात ठिकाणी हातभट्टीवर धाडी सव्वा तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त अकरा जणांवर गुन्हा दाखल पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांना याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की करवीर तालुक्यातील कंजारभाट वसाहत साईनगर कनेरीवाडी हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी व वा कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी पहाटेच्या वेळी गावटी हातवटीची दारू तयार करतात सदर मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक सागर वाघ पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने रविवार स चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी मानगाववाडी तालुका हातकणंगले कंजारबाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी गावटी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर सात ठिकाणी छापे टाकून गावटी हातभट्टीची दारू तयार करण्याचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत सदर ठिकाणावरून एकूण तीन हजार चारशे लिटर कच्चे रसायन नऊशे लिटर पक्के रसायन चारशे सत्तर लिटर गावटी हातभट्टीची दा तयार दारू एक ॲक्टिवा मोपेड गाडी व इतर साहित्य एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला रसायन व दारू तयार करण्याचे सर्व साहित्य जागीच नाश केले कंजारबाट वसाहत साईनगर कन्हेरीवाडी येथील महिला आरोपी काजल रोहित घारुंगे प्रियंका लखन घारुंगे सुरेखा राजेश घारुंगे हिना महेश बागडे पूजा सनी बाटुंगे सर्वरहणार साईनगर कंजरबाट वसाहत कन्हेरीवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर यांच्याविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे कंजारबाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर येथील प्रकाश जाकसन बागडे चरणवीरसिंग बागडे शक्ती क्रांती माटुंगे रोहित प्रकाश माटुंगे सर्व राहणार कंजरबाट वसाहत मोरेवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे मानगावाडी तालुका हातकनंगले येथील सुभाष मारुती खोत व रोहन सुभाष खोत दोघे राहणार माळभाग मानगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर याची विरुद्ध पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागरवाग पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस अंमलदार संजय हुंबे वसंत पिंगळे संजय पडवळ निवृत्ती माळी प्रवीण पाटील सचिन पाटील संतोष बर्गे विलास किरोळकर अमित सरचे युराज पाटील गजानन गुरव वैभव पाटील विशाल खराडे रोहित मर्दाने नवनाथ कदम दीपक घोरपडे राजू कोरे विनोद कांबळे विशाल चौगले व अरविंद पाटील यांनी केली आहे पोलिस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे